नमस्कार, मी सुनील पारधे, कृषी क्षेत्र अधिकारी, महाबीज satara. आज आपण मौजे अतीत, जिल्हा satara येथील प्रगतिशील शेतकरी श्री.विजय शंकर पाटील यांच्या प्रक्षेत्रावरती इथे आलेलो आहोत. अ, पाटील साहेबांचा सोयाबीन पिकामध्ये दांडगा अनुभव आहे. तर अ, आपण पाटील साहेबांना अ, Phule Kimiya हे जे महात्मा phule कृषी विद्यापीठ यांनी विकसित केलेले जे वाण आहे त्याच्याबद्दल त्यांचे अनुभव आपण विचारणार आहोत. अ, मी पाटील साहेबांना विनंती करतो की त्यांनी Phule Kimiya या वाणाबद्दल आपलं मनोगत व्यक्त करावं.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं नाव विजय शंकर जाधव पाटील, राहणार अतीत, तालुका जिल्हा satara. माझा मोबाईल नंबर नव्याण्णव पंच्याहत्तर पंच्याहत्तर शहाऐंशी एकोणपन्नास. आपल्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये बऱ्यापैकी ऊसाचं प्रमाण जास्त असल्यामुळे दोन हजार पंधरा सोळा साली तांबेरा रोगामुळं जे सोयाबीन आपण पीक जे घेत होतो पारंपरिकपणे, त्या पिकावर तांबेरा रोगाचं प्रमाण जास्त आलेलं होतं आणि तांबेरा रोग आल्यामुळं सोयाबीनाच्या उत्पादनामध्ये मोठी घट झालेली होती आणि सोयाबीन उत्पादनामध्ये घट झाल्यामुळे एखादा नवीन वाण जो तांबेरा प्रतिरोधक असेल अशा वाणाची निर्मिती होणं गरजेचं होतं. त्याच्या अनुषंगानं दोन हजार सतरा साली महात्मा phule कृषी विद्यापीठ राहुरी यांनी हा जो वाण आहे, जो Phule Kimiya के डी एस सातशे त्रेपन्न हा शेतकऱ्यांसाठी उपलब्ध करून दिला. आम्हाला जे ग्राम बीज उत्पादन असेल, अन्न सुरक्षा योजना असेल आणि गुणवत्तापूर्वक बियाणे पुरवणारी संस्था महाबीज यांच्यामार्फत आम्हाला सोयाबीनचे के डी एस सातशे त्रेपन्न Phule Kimiya हे बियाणे मिळाले आणि हे बियाणे मिळाल्यानंतर आम्ही त्याचा प्रयोग आमच्या स्वतःच्या शेतामध्ये केला. हे करत असताना आम्हाला असं निदर्शनास आलं की हा जो वाण आहे तो मध्यम आणि भारी जमिनीसाठी फार उपयुक्त वाण आहे. ह्या वाणाचं सांगायचं झालं तर एकरी उत्पादन चौदा ते सोळा क्विंटल आम्हाला मिळालेलं आहे. महत्वाचं म्हणजे दोन्ही रोपातील अंतर हे साधारणतः पाच ते सहा इंचाच असलं पाहिजे आणि दोन्ही ओळीतील अंतर आम्ही अठरा इंच ठेवलं. असं ठेवल्यानंतर आमच्या असं निदर्शनास आलं की ह्याची जे दाणे आहेत सोयाबीनचे ते चांगले टपोरे निर्माण होत आहेत आणि हा जो आवर्षण असेल, उन्हाळी उन्हाळा जो जो काळ असतो आपला साधारणतः दहा ते बारा दिवस आपल्याकडे उन्हाचं प्रमाण असतं पावसाळ्यामध्ये, त्यावेळेला हा वाण फुटत नाही आणि फुटत नसल्यामुळे आपल्याला काढणीला जर उशीर झाला तर हा वाण फार शेतकऱ्यांना उपयुक्त आहे. महत्वाचं म्हणजे सोयाबीनामध्ये काम करत असताना आमचं असं निदर्शनास आलं की ज्या वेळेला आपण नवीन वाण घेत असतो, जुने वाण आपण नाकारत असतो. जुने वाण नाकारण्याचं कारण तुम्हाला मी पाठीमागच सांगितलं की तांबेरा रोगामुळे शेतकऱ्याने हा वाण निवडला. महत्वाचं म्हणजे हा वाण पंच्याण्णव ते शंभर दिवसामध्ये आपल्याला काढण्यास परिपक्व होत असल्यामुळे शेतक शेतीसाठी हा उपयुक्त वाण आहे आणि पुढच्या पिकाचं आपण नियोजन अगदी सहजपणे करू शकतो.
महाबीज ही संस्था अगदी गुणवत्तापूर्वक बियाणे आम्हाला उपलब्ध करून देत असते. ह्या बियाण्यामुळेच आम्हाला ही ही नवी दिशा आणि नवा मार्ग आम्हाला मिळाला. सोबतच आम्हाला पारधे साहेब असतील, आपले देशमुख साहेब असतील, यांनी आम्हाला बीज प्रक्रियेचे धडे दिले. बीज प्रक्रिया जसं महाबीजचं पी एस बी आहे, रायझोबियम आहे, याचा वापर आम्ही आमच्या शेतामध्ये केला आणि हे केल्यानंतर ना आम्हाला लक्षात आलं की आपल्या बीज प्रक्रियेमुळे उत्पादकतेमध्ये वाढ झालेली आहे. सोयाबीन करत असताना सोयाबीनामध्ये बीज प्रक्रिया ही फार महत्वाची आहे. बीज प्रक्रिया केल्यामध्ये उत्पादनामध्ये साधारणतः दहा ते पंधरा टक्के निश्चित वाढ होते. तेव्हा सर्व शेतकऱ्यांना माझी अशी विनंती आहे की आपण करत असताना महाबीजचं गुणवत्तापूर्वक बियाणं खरेदी केलं पाहिजे आणि त्यासोबतच त्यांचं जे पी एस बी आहे, रायझोबियम आहे, याचा सुद्धा वापर आपल्या बियाण्यासाठी केला पाहिजे. हे करत असताना आम्हाला महाबीज संस्थेमार्फत मोठं सहकार्य निर्- आम्हाला मिळतं. महाबीज संस्थेचे पदाधिकारी असतील, जे कर्मचारी आहेत, यांच्या मार्फत आम्हाला नवीन नवीन ग्राम बीज उत्पादनासाठी नवीन नवीन variety सोयाबीनचे आम्हाला उपलब्ध करून दिल्या जातात. सोबत आम्हाला रब्बीसाठी सुद्धा आम्हाला बीज उत्पादनासाठी कार्यक्रम दिला जातो. महाबीज संस्थेचं खरं आभार मानावे तेवढे थोडेच आहेत, कारण महाबीज ही संस्था आपल्या राज्यामध्ये चांगल्या प्रकारे काम करते. त्याच्यामुळे तळागाळातील शेतकऱ्याला त्याच्या प्रगतीमध्ये महाबीज संस्थेचा फार मोलाचा वाटा आहे. मी सर्व शेतकऱ्यांना एक विनंती करतो की केडीएस सातशे त्रेपन्न हा वाण प्रत्येक शेतकऱ्याने निवडला पाहिजे आणि तो निवडून वाण आपल्या शेतामध्ये केला पाहिजे, जेणेकरून त्याच्या प्रगतीसाठी हा वाण फार उपयु- उपयुक्त आहे. मी आप मला तुम्ही थोडक्या वेळेमध्ये बोलण्याची संधी दिली पारधे सर, मी महाबीज संस्थेचं आभार मानतो आणि माझे मनोगत थांबवतो.
धन्यवाद पाटील साहेब.
धन्यवाद.
महाबीजचं बियाणं हे खणखणीत नाणं.